नमस्कार मित्रांनो, कोकणास्त्र चिनूमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज इथे आपण बघणार आहोत सुंदर एक भगवती मातेचं देऊळ आहे. भ भवानी किंवा भगवती एकच आहे, त्यांचं देऊळ आहे आणि आईनी बनवलेल्या कोबीच्या वड्या आहेत. तर ब्लॉगला असं स्टेंड येऊन राहा, काळ्या बटन कलर जर सबस्क्राईब असेल तर सबस्क्राईब करा. तर चला let's go.
ची जो कोबी पाहिला होता त्या कोबीचे असे कापून मी असं बारीक करून घेतलं आहे. हे बघा, एवढा झालेला आहे तो. आणि त्याच्यासाठी आता ह्या कोबीच्या वड्या बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. इथून सुरुवात करते. बघा, इथे मीठ घेतले, इथे गरम मसाला घेतला आहे गो आणि इथे घेतले हिंग आणि थोडीशी पिंच ऑफ म्हणजे असं थोडंसं चिमूटभर ओवा. की ते दोन्ही असं की बेसनचं पीठ आहे तर जरा आपल्या पोटासाठी हे दोन्ही घालणं खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेतली ही जिरं पूड, हे धण्याची पूड घेतलेली आहे. मी कोथिंबीर वापरणार नाही आहे, कारण का कोथिंबीरीची एक वेगळी वड वडीची रेसिपी मी दाखवीन, कारण का कोथिंबीरीची वडी पण आम्ही आमच्या दुकानात ठेवण्यासाठी बनवतो, तर ती पण मी दाखवीन तुम्हाला. आणि हे अर्ध लिंबू घेतलं आहे, इथे हळद घेतली आहे आणि इथे मिरची पूड आहे आणि इथे घेतलेत मी हे तीळ, कारण का तीळ मध्ये मध्ये असे दाताखाली आलेले पण छान लागतात आणि छान दिसतात सुद्धा त्या वडीवरती. आणि इथे मी दोन प्रकारची पीठं घेतली आहेत. हे घेतलं आहे चण्याचं पीठ, जे बेसन म्हणतो आपण ते, आणि ते एक अर्धा पाऊण वाटी घेतलेलं आहे. आणि हे थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, कारण का त्याच्यामुळे तांदळाचं पीठ थोडं घालायचं, एक दोन तीन चमचे एखाद दुसरा तरी, कारण का त्याच्यामुळे क्रिस्पी होतात आपल्या जरा वड्या, म्हणून मग ते घात घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कोबी आहे, ह्या कोबीमध्ये हे सगळं घालायचं आहे, पण ह्याच्यामध्ये पिठं नाही मी आधी मिक्स करणार. हे जे आपण आता हे सगळे मसाले घेतलेत, हे लिंबाचा रस वगैरे सगळंच, हे सगळं मी आता ह्याच्यामध्ये घालणार आणि जरा असं पूर्ण असं मळून घेणार, जसं आपण चुरतो किंवा मळतो अशा अशी क्रिया जशी आहे तशी करून घेणार. पूर्ण ते मसाले पूर्ण ह्याला चोळले जातील, आणखीन पसरले जातील आणि ते त्याच्यात चांगले मिक्स होतील. आणि ते एक पाच मिनटं तसंच ठेवणार, मग कोबीमध्ये आधीच पाणी असतं आणि मग त्याच्यामुळे अजून त्याचं ते पाणी बाहेर सुटायला मदत होते. आणि मग वेगळं पाणी आपण ते कालवण्यासाठी वापरायचं नाही, अगदी जरूरत पडली तर अगदी थोडासा एखाद दुसरा चमचा लागलं तर, पण शक्यतो ह्याच्यामध्येच आपलं हे दोन्ही पिठं ह्याच्यामध्ये घालून आपलं पूर्ण मळ मळलं जाणार आणि तो मळलेला गोळा मग आपण इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, छोटंसं कुकरचा डबा, तर त्याच्यामध्ये मी इथे खाली ग-, ग्रीस करणार, तेल लावणार आणि मग त्याच्यामध्ये तो गोळा असा थापायचा आणि वाफेला ठेवून द्यायचा. तर ती प्रक्रिया मी आधी आता हे करत करते, तर ते, ते तुम्हाला आता दाखवते. हे बघा, याच्यासाठी मी एक इथे भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी हे सगळ्या कोबी आता काढून घेणार आहे. आणि आता ही दोन्ही पीठं जी घेतलेली मी ती मी बाजूला करून ठेवते, कारण का त्याची आता आपल्याला गरज नाही आहे. आता मी सगळे हे मीठ घालते ह्याच्यामध्ये. आता मी सगळं मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते कसं काय करणार ते. हे बघा, आता पाच मिनटं झालेली आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं पाणी हे बघा ह्याला तो सुटलेलं आहे कोबीला. आता आपल्याला हे पीठ आहे हे सगळं लागणार आहे, कारण का मी बघितलं, एक अंदाज घेतला, कदाचित अजून थोडंसं लागण्याची शक्यता आहे. हे बघा, अजून एक थोडंसं मी त्याच्यामध्ये घेणार. हे बघा, आपल्याला वरनं पाणी घ्यायची आवश्यकताच पडत नाही आहे. हे बघा, इथे आपला आपोआप इथे गोळा मळलाच जातोय बघा. हे बघा, हे बघा, त्यामुळे आता लागणार नाही. अजून आपण तांदळाचं पीठ घातल्यानंतर ते बरोबर कवर होणार. त्यामुळे वरनं पाणी घ्यायची सहसा आवश्यकता नाहीच पडत. आता जरा पीठ जास्ती घे घालू शकतो आपण, पण मग ते कसं पीठ पीठ जास्ती लागतं आपल्याला. कोबीची वडी म्हटल्यानंतर जरा कोबी दाताखाली आला पाहिजे तरच त्याला हे होतं. हे बघा, हे आता असं सुद्धा आपलं मळलं मळायला सुरुवात होतेच आहे. आता हा गोळा मळण्यासाठी फक्त आपल्याला गोळा पूर्ण बाइंड होण्यासाठी थोडंसं आवश्यकता पडली तर, पण आता आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ पण घालायचं आहे. त्यामुळे हे दोन तीन चमचे तांदळाचं पीठ होतं, मी ते घालते. तर त्यामुळे आणि आपण हे जेव्हा आधी मळून घेतलं होतं पी पीठ घालायच्या आधी, तर तेव्हा आपल्याला हवे तर जराशी चव बघू शकतो थोडंसं तोंडात टाकून, तिखट वगैरे काय कमी जास्ती आहे ते. आणि नंतर मग आपण त्याप्रमाणे पीठ ॲड केली तर हे बघा तुम्हाला दिसत असेल आत्ताच हा गोळा मळायला मळला जातोय. आता हा पूर्ण गोळा मळून झाला की मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे ना. हा बघा, आता आपण त्याचा असा गोळा मळून घेतलेला आहे हा. आता इथे मी या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, ग्रीस केलं आहे पूर्ण. आता मी हा गोळा ह्याच्यामध्ये असा पूर्ण थापणार आणि मग वाफेला टाकणार. मग वाफून झाल्यानंतर तुम्हाला मी आता दाखवते की वाफवण्यासाठी आपण कुकरची शिट्टी काढून कुकरमध्येच ते वाफवायला टाकायचं आहे. हा गोळा आहे. आता मी हा जो टाकते ह्याच्यामध्ये तर त्यात मी बघून टाकणार की जास्ती जाड आपल्याला कितपत पातळ पाहिजे, जाड पाहिजे त्याप्रमाणे करायचं. समजा आपल्याला हे वाटतंय की खूप जाड होतंय तर मग आपण त्यातलं थोडंच मिश्रण टाकायचं, थोडं मिश्रण दुसरं कशात तरी वाफेला अजून एखादं भांडं घेऊन त्याच्यात टाकू शकतो, म्हणजे दोन भागात करू शकतो. आणि जर आपल्याला तितक्या जाड हव्या असतील तर मग त्याप्रमाणे करायचं. आता मी बघा हे ह्याच्यात टाकलेलं आहे आणि मी ह्याच्यात सोडा अजिबात घातलेला नाही आहे, कारण का मग सोडा काही जण सोडा पण घालतात, जरा त्या फुललेल्या अशा दिसतात, पण मी सोडा अजिबात नाही घातला ह्याच्यामध्ये, कारण का ह्या अशाच विना सोड्याच्या सुद्धा चांगल्या लागतात. काही जण कोबीवरती फोडणी घालून मग त्याच्यामध्ये पीठ घालतात, मी तसं नाही घेतलं, कच्चाच कोबी मी हे करून घेतला. हे बघा, आता मला असं वाटतंय की इतकंसं जाड बरोबर आहे, तर मग मी ते असंच ठेवणार. आपण पूर्ण ग्रीस केलेलं आहे, तर साधारण एवढ्या एवढ्या आपल्या बघा झालेलं आहे, म्हणजे एवढी जाडी आपली ती वडी पडलेली आहे ही बघा. तर एवढी जाडी त्याची वडी आपली पडू शकते. हे असं करणार आणि आता हे वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. किंवा आपण तुम्हाला जर तसं नको असेल, डायरेक्ट काही जणांना भजे आवडतात, तर हे बघा हे असं मिश्रण आहे ना, ते आपण जसं कांदा भजी काढतो तसे पण असे सोडून आपण भजीसारखं पण काढू शकतो. पण ही कसं आहे की काही जणांना नुसत्या उकडलेल्या, आमच्याकडे माझ्या मुलाला नुसत्या उकडलेल्या आवडतात, म्हणजे ह्या नुसत्या वाफवायच्या आणि त्याला अशा चीर द्यायच्या आणि त्या तशा खायच्या, त्या त्या पण छान लागतात. आणि ज्यांना डाएट कॉन्शियस असेल तर चला आपल्याला तेलकट नको आहे जास्ती, तर आपण तशा पण करून खाऊ शकतो.
जसं आपल्याला आवडेल तसं आपण पद्धतीने त्या खायच्या. आपण ते आता मगाशी मी उकडत टाकलेलं ते उकडून असं झालं आहे बघा. आता आता हे उकडलेलं त्याला आता मी सुरीने अशा वड्या त्याच्या कापते. म्हणजे त्याला थंड व्हायला द्यायचं, म्हणजे वड्या चांगल्या कापल्या क पाडल्या जातात आपल्याला. मग जशा हव्यात लहान मोठ्या तशा आपण ह्याला पाडू शकतो. आता आपल्याला जरी हे वर आलेले वाटत असेल तरी आपण नंतर त्या सुरीने काढणार आहोत.
तुम्हाला कसा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर काळ्या कलरचा बटन असेल त्याला दाबून सबस्क्राईब करा, घंटेचं बटन दाबा, ते आम्हाला खूप फायद्याचं करून जातं. तर चला, तर पुढच्या व्लॉगला असंच भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, स्वैर राहा.